दैनंदिन व्यवहारामध्ये राशींच्या गुण आणि स्वरूपावरून, गुण आणि स्वभावावरून आपण समजू शकतो की समोरच्या व्यक्तीची राशी कोणती आहे आणि ती व्यवहारामध्ये तिचे विचार कसे आहेत, तिचे संस्कार कसे आहेत. जेव्हा शास्त्रकारांनी राशींचे दोन भागांमध्ये विभाजन केले तेव्हा विषम राशी आणि समराशी असं विभाजन झालेलं आहे त्याचं. विषम राशी म्हणजेच पुरुष राशी आणि समराशी म्हणजे स्त्री राशी. जर विषम राशीची व्यक्ती जातक असेल विषम राशीचा आणि तो जर स्त्री जातक असेल तर त्याचा व्यवहार कसा असेल? तर स्त्री जातक असेल तरीही त्याचा त्याच्यामध्ये पुरुषोचित गुण असणार स्त्री जातकामध्ये. म्हणजे काय, ती स्त्री निडर असेल, निर्भीक असेल आणि निर निडर, निर्भीक आणि निर्भय असेल. त्याच्यानंतर तिच्यामध्ये संकोच करण्याची काही हेच नाही, पुरुषासारखे गुण असल्यामुळे ती काही संकोच नाही करणार कोणता. तसेच जसं स्त्री राशीचा एखादा जातक असेल आणि तो जर स्त्रीसारखा स्त्री उचित गुण त्याच्यामध्ये असतील तर ते कसे असतील व्यवहारामध्ये? स्त्री उचित गुण म्हणजे काय, तर संकोच करणे, नंतर सजणे सवरणेचा आवड असणे, स्वतःवर लक्ष देणे आणि त्याची वाणी स्त्रीसारखी असणे किंवा चालणं, बोलणं, चालणं ह्या हे गुण त्याच्यामध्ये असू शकतात. मग हे ह्या गोष्टी राशीवर अवलंबून असतात की माणसाचा व्यवहार कसा असेल, विचार कसा असेल, चालणं बोलणं कसं असेल. मग आपण ओळखू शकतो की ज्या राशी आहेत, बारा राशी ज्या दिलेल्या आहेत, आपण कुंडलीमध्ये जे बघतो मेषपासून मिनेपर्यंत ज्या बारा राशी आहेत तर त्यांना सहा भा दोन भागामध्ये विभाग केलेला आहे. त्या सहा सहा अशा राशी आहेत. पहिल्या सहा राशी म्हणजे ऑड जे नंबर असतात, विषम नंबर असतात. आपण जे शाळेत शिकलो ऑड नंबर्स, इव्हन नंबर्स, तर सम नंबर आणि विषम नंबर अशा सम नंबरच्या ज्या राशी असतात त्या स्त्री राशी समजतात. विषम राशी जी आहे ती पुरुष राशी आहे. ज्या व्यक्तीची राशी विषम आहे त्याच्यामध्ये पुरुषोचित गुण असणार आणि ज्या व्यक्तीची राशी स्त्री आहे, स्त्री राशी किंवा समराशी आहे तर तिच्यामध्ये गुण कसे असणार? स्त्रीउचितच गुण असणार ना.